नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 7वीच्या सामान्य विज्ञान विषयाच्या 5व्या प्रकरणावरील म्हणजेच अन्नपदार्थाची सुरक्षा या प्रकरणावरील स्वाध्याय अभ्यासणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता 7वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता 7वी असा मेसेज करा. मी इयत्ता 7वीच्या सर्व लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवेन. आपल्याला इथे पहिला प्रश्न असा दिला आहे की दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. तर इथे पहिलं विधान आहे, शेतातील धान्य प्रखर सूर्यप्रकाशात सुकवणे याला टिंबटिंब असे म्हणतात. तर ह्या प्रक्रियेला निर्जलीकरण असं म्हणतात. म्हणून हे वाक्य आपण पुन्हा लिहूयात. म्हणून हे विधान आपण पुन्हा लिहूयात. शेतातील धान्य प्रखर सूर्यप्रकाशात सुकवणे याला निर्जलीकरण असे म्हणतात. त्यानंतर आता दुसऱ्या विधानाकडे जाऊयात. दुसरं विधान असं आहे की दूध व तत्सम पदार्थ विशिष्ट तापमानापर्यंत तापवून ताबडतोब थंड करतात. अन्नपदार्थांच्या परिरक्षणाच्या या पद्धतीला टिंबटिंब असं म्हणतात. तर ह्याला पाश्चरीकरण असं सांगितलं जातं. म्हणून आपण इथे विधान पुन्हा लिहायचं आहे, दूध व तत्सम पदार्थ विशिष्ट तापमानापर्यंत तापवून ताबडतोब थंड करतात. पदार्थांच्या परिरक्षणाच्या या पद्धतीला पाश्चरीकरण असे म्हणतात. त्यानंतर आता पुढील विधान, मीठ हे टिंबटिंब आहे. तर हे नैसर्गिक परिरक्षक आहे. म्हणून पुन्हा लिहूयात आपण, मीठ हे नैसर्गिक परिरक्षक आहे. आता पुढे व्हिनेगर हे टिंबटिंब आहे. तर हे आहे रासायनिक परिरक्षक. म्हणून इथे लिहायचं आहे व्हिनेगर हे रासायनिक परिरक्षक आहे. आता पुढील प्रश्न. प्रश्न दुसऱ्याला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ खाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर इथे प्रश्न दुसरामध्ये आपल्याला काय सांगितलं आहे, प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. पहिला उपप्रश्न आहे, दुधाचे पाश्चरीकरण कसे करतात. मग इथे आपण पहिला मुद्दा असा लिहायचा, पाश्चरीकरण पद्धतीने दूध किंवा तत्सम पदार्थ विशिष्ट तापमानापर्यंत, उदाहरणार्थ दूध 80 अंश सेल्सिअसला 15 मिनिटं तापवले जाते, नंतर ताबडतोब ते थंड केले जाते. यामुळे दुधातील सूक्ष्मजीवांचा नाश होऊन ते दीर्घकाळ टिकते. अशा प्रकारे दुधाचे पाश्चरीकरण केले जाते. तर हे झालं आपलं पहिल्या प्रश्नाचं उत्तर. आता पुढे जाऊया. भेसळयुक्त पदार्थ का खाऊ नयेत? मग आपण इथे लिहूयात, भेसळयुक्त अन्नामुळे खाणाऱ्याच्या आरोग्याला धोका पोहोचतो. अन्नातील वेगवेगळ्या भेसळीचे परिणाम शरीरावर होतात.
भेसळीच्या पदार्थामुळे पोटाचे आजार किंवा विषबाधा होऊ शकते. काही प्रकारचे भेसळयुक्त अन्न दीर्घकाळपर्यंत खाल्ल्याने शरीरातील अवयवांच्या कार्यावर विपरीत परिणाम होतात. कॅन्सरसारखे दुर्धर रोग होण्याचा धोका संभवतो. म्हणून भेसळयुक्त अन्नपदार्थ खाऊ नयेत. तर अशा पद्धतीने ह्या प्रश्नाचं उत्तर इथे आपण कंप्लीट केलं. आता पुढे, घरामधील अन्न सुरक्षित राहण्यासाठी तुमचे आईबाबा काय काळजी घेतात? मग इथे लिहूयात आपण, घरामधील अन्न सुरक्षित राहण्यासाठी आईबाबा अन्नपदार्थ थंड ठिकाणी साठवून ठेवतात. अन्नधान्य वाळवून सुकवून हवाबंद डब्यात ठेवतात. यामुळे विविध पद्धतींमुळे अन्नपदार्थात होणारी सूक्ष्मजीवांची वाढ होत नाही आणि अन्न सुरक्षित राहते. चला आता पुढील प्रश्न पाहूयात. अन्न बिघाड कसा होतो? अन्न बिघाड करणारे विविध घटक कोणते? तर पहिला मुद्दा आपण लिहायचा, शेतात अन्नपदार्थ तयार होताना अनेक वेळा त्यांना इजा पोहोचते, जसे अयोग्य हाताळणी, अयोग्य साठवण, अयोग्य वाहतूक इत्यादींमुळे ते खराब होतात. काही अन्नपदार्थ उदाहरणार्थ दूध, मांस इत्यादी आम्ल किंवा आम्लारीयुक्त असतात, त्यांच्यात बदल होऊन ते बिघडू शकतात. काही अन्नपदार्थांचा धातूशी संपर्क झाल्यास रासायनिक प्रक्रियेमुळे ते बिघडतात. बऱ्याच वेळा हवा, पाणी, जमीन यांमधील सूक्ष्मजीव किंवा कीटकांचा अन्नामध्ये प्रवेश होऊनही अन्न बिघडते. तर अशा पद्धतीने आपण हे सर्व अन्न बिघाड करणारे घटक लिहिलेले आहेत. आता पुढील प्रश्न पाहूयात. अन्न टिकवण्याच्या कोणत्या पद्धतींचा वापर तुम्ही कराल? मग इथे आपण लिहूयात, अन्न टिकवण्याच्या पुढील पद्धतींचा वापर आम्ही करू. गोठणीकरण, नैसर्गिक परिरक्षकांचा वापर, पाश्चरीकरण, अन्न हवाबंद डब्यात ठेवणे. तर अशा पद्धतीने आपण हे उत्तर लिहिलं. आता पुढे प्रश्न तिसरा, काय करावे बरे? बाजारात अनेक मिठाईवाले उघड्यावर मिठाईची विक्री करतात. तर बघा, अशा प्रसंगांमध्ये आपण काय करायला पाहिजे ते उत्तर आपण इथे लिहायचं आहे. तर पहिला मुद्दा लिहायचा, उघड्यावर ठेवलेली मिठाई कधीही खाऊ नये. त्यावर हमखास माशा बसलेल्या असतात, त्यामुळे ते अन्न दूषित झालेले असते. उघड्यावरचे पदार्थ खाल्ल्यास पोटाचे आजार होऊ शकतात. अन्न सुरक्षितता आणि मानांकने कायदा 2006 अनुसार अशा दूषित अन्न विक्रेत्यावर कारवाई करता येते. तर हे झालं आपलं या पहिल्या प्रश्नाचं उत्तर. आता पुढे जाऊयात. पाणीपुरी विक्रेता अस्वच्छ हातानेच पाणीपुरी बनवत आहे. मग इथे आपण लिहूयात, पाणीपुरी विक्रेता अस्वच्छ हातानेच पाणीपुरी बनवत असेल तर त्याला त्याची चूक समजावून सांगावी. अस्वच्छतेमुळे पसरणाऱ्या आजारांची त्याला माहिती करून द्यावी. अशा अस्वच्छ ठिकाणी आपण पाणीपुरी खाणे टाळावे. तर इथे उत्तर कंप्लीट झालं. आता पुढे बाजारातून भरपूर भाजीपाला, फळे विकत आणली आहेत. बाजारातून भरपूर भाजीपाला आणि फळे विकत आणल्यास ती स्वच्छ करून धुवून कोरडी करावी. रेफ्रिजरेटरमध्ये भाजी ठेवण्याच्या जागी साठवणूक करावी. रेफ्रिजरेटर नसल्यास टोपली किंवा कापडी पिशवीमध्ये फळे, भाजीपाला नीट झाकून ठेवावी. चला, इतकं झालं. आता पुढे जाऊयात. उंदीर, झुरळ, पाल यांपासून अन्नपदार्थाचे रक्षण करायचे आहे. तर इथे आपण लिहायचं आहे, अन्नपदार्थ नेहमी झाकून ठेवावेत. रेफ्रिजरेटर किंवा फडतळात अन्नपदार्थ ठेवल्यास उंदीर, झुरळ, पाल यांच्यापासून अन्नाचे रक्षण होईल. अन्न साठवणीसाठी उंदीर, झुरळ, पाल फिरकणार नाहीत अशी जागा निवडावी. तर अशा पद्धतीने आपण अन्नपदार्थाचे रक्षण करू शकतो. आता प्रश्न चौथा, आमच्यातील वेगळा कोण आहे हे शोधा. इथे आपल्याला दिलेलं आहे मीठ, व्हिनेगर, सायट्रिक आम्ल, सोडियम बेन्झोएट. तर इथे मीठ हे उत्तर आहे, कारण की मीठ हे इथे एकमेव नैसर्गिक परिरक्षक आहे. चला पुढे जाऊयात. लाखीची डाळ, विटांची भुकटी, मेटॅनिल येलो, हळद पावडर. तर बघा, इथे हळद पावडर हा वेगळा आहे, कारण की बाकीचे जे सर्व आहेत ते भेसळ करण्यासाठी वापरतात, म्हणून आपण हळद पावडर इथे वेगळा पर्याय निवडला. त्यानंतर केळी, सफरचंद, पेरू, बदाम यामध्ये बदाम वेगळा आहे, कारण बाकीची सर्व फळे आहेत आणि बदाम हे जे आहे ते ड्रायफ्रूट आहे. ओके, चला पुढे जाऊयात. साठवणे, गोठवणे, निवळणे, सुकवणे. तर यामध्ये जे साठवणे आहे ते वेगळं आहे, कारण की बाकीची ज्या प्रक्रिया आहेत त्या सर्व साठवण्याच्या अगोदर केलेल्या असतात. त्यानंतर प्रश्न पाचवा, खालील तक्ता पूर्ण करा. आपल्याला एक तक्ता दिलेला आहे, त्यामध्ये ज्या रिकाम्या जागा आहेत त्या पूर्ण करायच्या आहेत. तर सर्वात अगोदर आपल्याला रिकामी जागा दिलेली आहे, पदार्थाच्या कॉलममध्ये रिकामी जागा आहे आणि त्यामध्ये कोणती भेसळ केली जाते तर मेटॅनिल येलो. तर बघा, मेटॅनिल येलोची भेसळ ही हळद पावडरमध्ये केली जाते, मग आपण इथे हळद पावडर लिहिलं. त्यानंतर इथे 2 नंबरला आहे मिरी. आता इथे मिरी म्हणजे काळी मिरी, मग त्याच्यामध्ये भेसळ कसली केली जाते तर पपईच्या बियांची, म्हणून इथे पपईच्या बिया लिहिलं. त्यानंतर तिसऱ्या नंबरवर पदार्थ आपल्याला रिकामी जागा दिलेली आहे आणि भेसळमध्ये लोहकिस लिहिलेला आहे, तर लोहकिसाची भेसळ रव्यामध्ये केली जाते म्हणून इथे आपण रवा लिहिला. त्यानंतर नंबर 4 ला पदार्थ मध दिलेलं आहे, मग त्याच्यामध्ये भेसळ कसली केली जाते तर गुळाच्या पाण्याची, म्हणून आपण इथे गुळाचे पाणी हे लिहून घेतलं. तर हा झाला तक्ता आपला पूर्ण. आता सहाव्या प्रश्नाकडे जाऊया. तर इथे सांगितलं आहे असे का घडते ते लिहून त्यावर काय उपाय करता येतील ते सांगा. आपल्याला कारणं देखील लिहायची आहेत आणि उपाय देखील लिहायचे आहेत. तर सर्वात अगोदर आपल्याला सांगितलं आहे गुणात्मक अन्न नासाडी होत आहे. तर अगोदर आपण कारणं लिहूयात. तर इथे लिहायचं आहे अन्नाची गुणात्मक नासाडी होण्याची कारणे. पहिलं कारण आहे अन्न रक्षण करताना अन्न सुरक्षेच्या चुकीच्या पद्धती वापरणे.
परिरक्षकांचा अतिरेकी वापर करणे, अन्न अति शिजवणे, भाज्या चिरून नंतर धुणे, अन्न तयार होऊन ते ग्राहकांपर्यंत पोहोचण्यास लागणाऱ्या वेळेचा अंदाज चुकणे. आता ही झाली सर्व कारणं. मग आता ह्यावर उपाय काय करता येतील ते लिहूयात. तर इथे लिहायचं आहे अन्नाची गुणात्मक नासाडी थांबवण्यासाठी उपाय. पहिला उपाय आहे अन्न रक्षण करताना अन्न सुरक्षेच्या योग्य पद्धतींचा वापर करणे, अन्नपदार्थांमध्ये परिरक्षकांचा अतिरेकी वापर टाळणे, अन्नपदार्थ अतिप्रमाणात शिजवणे टाळणे आणि अन्न तयार झाल्यापासून ते ग्राहकांपर्यंत योग्य वेळेत पोहोचवणे. तर अशा पद्धतीचे आपल्याला उपाय करता येतील. त्यानंतर पुढे शिजवलेला भात कच्चा लागत आहे. मग ह्याचं कारण अगोदर लिहूयात. तर कारण आहे भात शिजवताना पुरेसे पाणी न टाकल्याने शिजलेला भात कच्चा लागत आहे. मग ह्याच्यावर आता उपाय काय करणार? तर अशा भाताला पुन्हा वाफ द्यावी आणि पुरेसा शिजवून घ्यावा. तर हे झालं कारण आणि उपाय. चला पुढे, बाजारातून आणलेला गहू थोडा ओलसर आहे. मग ह्याचं अगोदर कारण लिहूयात. कारण अयोग्य साठवण व वितरणाच्या चुकीच्या पद्धतींचा वापर केल्याने तसेच हाताळणी योग्य प्रकारे न झाल्याने बाजारातून आणलेला गहू थोडा ओलसर असू शकतो. मग त्याच्यावर उपाय म्हणून आपण काय करणार? तर गहू कडक उन्हात वाळवावा. गहू पूर्णतः वाळवल्यावर तो कोरड्या हवाबंद डब्यात भरून ठेवावा. इतकं झाल्यानंतर आता पुढे जाऊयात. दह्याची चव आंबट कडवट लागत आहे. मग ह्याचं कारण, दही विरजवताना लावलेले विरजण खराब झाले असेल तर दही आंबट किंवा कडवट लागते. जास्त दिवस उलटून गेले असतील तरी असे दही आंबट किंवा कडवट लागते. दह्याची साठवण योग्य त्या तापमानाला व्यवस्थित केले नसेल तरीही दही खराब होते. मग ह्याच्यावर उपाय काय? तर कडवट दही फेकून द्यावे, आंबट दही ताक करून किंवा साखर घालून वापरावे. इतकं झालं. आता पुढे जाऊयात. पुढे आपल्याला काय सांगितलं आहे बघा, खूप वेळापूर्वी कापलेले फळ काळे पडत आहे. तर आपल्याला इथे कारण लिहायचं आहे, कापलेल्या फळात रासायनिक प्रक्रिया झाल्याने फळ काळे पडते. मग त्याच्यावर उपाय काय करणार? तर फळे कापून जास्त काळ ठेवू नयेत. फळे कापल्याबरोबर लगेच हवाबंद डब्यात झाकून ठेवावी. फळाच्या फोडींना हलकासा मिठाचा किंवा साखरेचा थर द्यावा, त्यामुळे फळ काळे पडण्याचे प्रमाण कमी होते. आता प्रश्न सातवा, कारणे लिहा. इथे पहिलं कारण आपल्याला सांगितलं आहे, 5 अंश सेल्सिअस तापमानाला अन्नपदार्थ सुरक्षित राहतात. मग इथे पहिला मुद्दा लिहायचा, कमी तापमानाला अन्नपदार्थातील जैविक व रासायनिक प्रक्रियांचा वेग मंदावतो. कमी तापमानाला जीवाणू, बुरशी असे उपद्रवी सूक्ष्मजीव अन्नावर परिणाम करू शकत नाहीत, त्यामुळे अन्नपदार्थ खूप काळ टिकू शकतात.
म्हणून 5 अंश सेल्सिअस तापमानाला अन्नपदार्थ सुरक्षित राहतात. तर अशा पद्धतीने आपलं पहिलं कारण झालं. आता दुसऱ्या कारणाकडे जाऊयात. इथे काय सांगितलं आहे बघा, सध्या मोठ्या समारंभात बुफे पद्धतीचा वापर करतात. तर इथे पहिला मुद्दा लिहायचा, पारंपरिक पंगतीच्या पद्धतीमध्ये आग्रह करून अन्नाची नासाडी केली जाते. बुफे पद्धतीत आपल्याला हवे तितकेच जेवण ताटात घ्यायचे असते, त्यामुळे अन्नाची नासाडी कमी होते. अन्नाची नासाडी होऊ नये म्हणून मोठ्या समारंभात बुफे पद्धतीचा वापर करतात. तर अशा पद्धतीने हे दुसरं कारण इथे कंप्लीट झालं आणि त्यासोबतच पाचव्या प्रकरणाचा स्वाध्याय इथे कंप्लीट झालेला आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर इयत्ता 7वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता 7वी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.